तर इथे एक मंदिर आहे, हनुमान मंदिर. तर आता आम्ही चाललोय तिथे. गर्दी आहे थोडीशी. हाय कर.
हॅलो फॅमिली, कशा आहात? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात तर झालेलीच आहे माझी सकाळीच. आणि मी आता किचनमध्ये माझं काम करून घेते. पहिले मी भांडे लावून घेणार आहे, कारण की भांडे लावल्यानंतर मला पूर्ण किचन ओटा मोकळा मिळेल, जेणेकरून मी पटपट माझा स्वयंपाक करून घेईल. आणि आज आहे hanumanjayanti आणि चैत्रपौर्णिमा. चैत्रपौर्णिमा ही खूप मोठी पौर्णिमा आहे. hanumanjayanti आहे, त्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी असणार आहे. आम्ही इथे राहतो तेथेसुद्धा मंदिर आहे, तर तेथेसुद्धा प्रोग्राम चालूच आहे. कुकिंगला सुरू करण्याआधी दूध गरम करणार आहे, कारण की काल रात्रीचं दूध आहे, त्यामुळे पहिले ते तापवून घेणार आहे. उन्हाळा चालू झालेला आहे आणि गरमीसुद्धा खूप वाढायला लागली आहे, त्यामुळे दूध खराब होत आहे, त्यामुळे पहिले मी दूध गरम करणार आहे.
हरभरे कालच मी भिजवायला टाकले होते. आता फोडणी देते आणि भाजी टाकते. तेल गरम होते तोपर्यंत मी मसाला काढून घेते इकडे. तेल आता चांगलं तापलेलं आहे. जिरे मोहरी टाकून घेते याच्यामध्ये. काय झालं? हाय कर.
सकाळी मी चहा घेतला नव्हता, तर आता ही का रडते, तर तिला शांत करता करता मी माझा चहा घेते. Bye bye.
Bye bye.
चला आज मी तुम्हाला दाखवते आजचं वातावरण कसं आहे. तर आज एकदम नितळ वातावरण आहे, ढग अजिबात दिसणार नाही आहे. तर हे बघा बुबू, इथे का पातेले घेऊन बसलेस? पातेले घेतले कशासाठी? दूधवाले काका आलेत ना? हा, दूध घ्यायचं आम्हाला आता.
हाँ, तुम ही दोनों लेना दूध आज से.
<laughs>
जाओ जल्दी.
जा. हा हा दे दे काकांना दे. आता घेणार कोण?
दिए पाँच रुपए दिए.
हाँ, नोट दो ना. ये कौन ले जाए वजन उठा के?
<laughs>
वजन कौन ले जाए उठा?
हाँ, वो बुढ़ा आदमी का.
देखो अब तुम देखो, ऐसे दे रहे थे मेरे को. देखो.
आपल्याकडे कशी पद्धत आहे की अमावस्याला अमावस्या मागायला येतात. तर एक बाई येते टोपली घेऊन, त्याच्यामध्ये फोटो असतो देवाचा आणि बाकी पीठ तेल वगैरे असतं. तर इथे काय पद्धत आहे माहिती आहे का, इथे असे ढोल वाजवतात दर अमावस्येला आणि पौर्णिमेला, आणि ढोल वाजवत वाजवत पैसे जमा करतात. आणि कोणी जर पीठ द्यायचं म्हटलं, आटा द्यायचा म्हटलं तर घेत नाही, किंवा तेल द्यायचं म्हटलं तरी कोण घेत नाही आहे. आता तुम्ही पाहिलंच ना, तर ते म्हातारे बाबा आहेत ना, ते ढोल वाजवत आलेले. आणि त्यांना जर आमची शेजारची आहे भाभी, ती देत होती आटा या काहीतरी देत होती, तर नाही मला फक्त पैसेच हवे, पैसे पाहिजे, तर प आज पूनम आहे म्हणजे पौर्णिमा आहे तर पैसे द्या.
तर असं बाकी काही घेत नव्हते की फक्त पैशांसाठी त्यांचा हट्ट चाललेला आणि मी सुद्धा दिले नाही की नुसतं पैशासाठी हट्ट करता येतं काय उपयोगाचं ना. तर अशा वेळेस मी काही दिला नाही, पीठ वगैरे काही घेत नव्हते त्यामुळे मी दिलाच नाही आहे, जाऊ दे म्हटलं आता. आणि चला आता बाकीच्या आवरायचे आहेत कामं, भरपूर कामं राहिलेत. जसे इहिकाचे बाबा गेले तसं आम्ही बाहेरच बसले, दूध वगैरे घेतलं इहिकाने, तुम्ही पाहिलंच. आणि थोड्या वेळ बसलं, भाभीन ते बसले होते, मग गप्पा मारत लहान मुलं खेळत होते. आणि आता पटकन आवरून घ्यायचं आहे. आता इहिकाची आंघोळ वगैरे झाली, तिला झोपवलं आहे आणि मग मी आता आवरायला घेते. इकडे बघा किचन आहे तसंच ठेवलेलं आहे, मी दुसरं काहीच करू शकत नाही. <laughs> इहिका थोडी त्रास द्यायला लागली होती आज, त्यामुळे आता हे किचन पूर्ण मला आता आवरून घ्यायचं आहे, क्लीन करून घ्यायचं आहे आणि मग इतर माझे जे काम आहेत ते करून घ्यायचे आहेत. चला आता भेटते थोड्या वेळातच, माझे कामं उरकून घेते. <laughs> किचन मस्तपैकी आवरून घेतलेलं आहे आणि आता इथे मी याच्यामध्ये मटकी ठेवलेली आहे, जी की मी काल पण भिजत ठेवली होती हरभऱ्याबरोबरच, कारण की मटकी आणि लापसी करायची आहे संध्याकाळी, त्यासाठी आता थोडंसं थोडीशी मोड आली ना मग मटकी मी करणार आहे संध्याकाळी. आता मी ह्याला झाकून ठेवते. थोडा आवाज येत असेल कारण की इथे भाजीवाले असे दारावर येतात त्यामुळे त्यांचा आवाज येतो. <laughs> तर ही आता भांडी आहेत ती घासायची आहेत, आता ती पटकन घासून घेते. फायनली भांडी घासून झालेले आहेत आणि आता तुम्ही किचन पाहू शकता किती छान क्लीन दिसत आहे. आता कुकर फक्त राहिलेलं आहे आणि भाताचा
पातेलं आहे ना तेवढं राहिलेलं आहे, ते मी जेवण केल्यानंतर धुवून टाकेल. बोर चालू करायचं आहे, बोर चालू करते आणि मग नळाला पाणी येईल. या दुसऱ्या नळाला पाणी येतं, आता सध्या पाणी येत नाही आहे. तर आता बोर चालू केला का त्याला पाणी येईल आणि ते पाणी स्वयंपाकासाठी म्हणजे कुकिंगसाठी मी भरून ठेवत असते, जेणेकरून पा पिण्याचं पाणी यूज होत नाही आणि पिण्याचं पाणी जास्त दिवस जातं मला. आणि हा एक डब्बा मला दोन दिवस जातो. चहा केला आहे आणि आता चहा पिते. साडेचार वाजले आहेत, माझा चहा पिण्याचा टाईम झालेला आहे. या तुम्ही सर्वजण चहा प्यायला. तर आता इहिकाला झोपवलं आहे. जसं सकाळीपासून तुम्ही पाहिले की ती खूप त्रास देते, जशी उठली तशी म्हणते मला घेच. तर तिचे बाबा होते त्यांनी घेतले थोड्या वेळ, नंतर मग बा मी घेतलं आणि स्वयंपाक पटापट उरकून घेतलेला. आणि नंतर ती काही झोपली नाही जास्त वेळ, आता सध्या झोपलेली आहे. मग त्या तेवढ्या वेळात माझं रो जे रुटीनचं काम होतं ते कम्प्लिशनचं काम होतं ते करून घेतलेलं आहे. आणि आता चहा प्यायचा मला खूप तलब झाली होती म्हणा. <laughs> तलब <laughs> ते म्हणतात ना, चहा पिल्याशिवाय राहणारच नाही माणूस, तशी गंमत आहे. मग चहा मी पिते, माझा टायमिंगच आहे चार साडेचारचा, त्यानंतर अजिबात चहा पिऊशी वाटत नाही. आणि जसं आता मी चहा घेते. आज मंदिरात जायचं आहे, जसं सकाळीच तुम्हाला सांगितलं आहे, आज आहे hanumanjayanti. तर इहिका उठल्यानंतर आम्ही तिकडे जाऊ, नाही तर इहिका जर लवकर उठली नाही तर तिचे बाबा जर तोपर्यंत आले तर आम्ही सगळेच जाऊया आणि तुम्हाला पण घेऊन जाईन. आणि इथेच मंदिर आहे जवळ, तर ते मंदिर कसं आहे तेही तुमच्याबरोबर शेअर करेल. तोपर्यंत I enjoy my tea. तर इथे एक मंदिर आहे, हनुमान मंदिर. तर आता आम्ही चाललोय तिथे, गर्दी आहे थोडीशी, तर पाया पडून येतो. कुठे गेले? आणि इकडे प्रसाद वाटप पण करत आहेत.
जय जय हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. जो सतबार पाठ कर कोई.
इथं मंदिरात महादेवाची पिंड सुद्धा आहे इकडे. ई काय गेली बाप्पा करायला. <laughs> तर पाया पडून झालेला आहे, आता इथे प्रसाद घेतोय.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर बुंदीचा प्रसाद आहे, मावच्या आवडीचा आहे ना. <laughs> स्वयंपाक चालू आहे. इकडे चपात्या झालेल्या आहेत आणि भात झालेला आहे कुकरला. आता भाजी पण टाकलेली आहे, द्यायचं आहे. मटकीची भाजी आहे, म्हणजे तडका द्यायचा आहे. आता तडक्याची तयारी करते आणि मला करायची आहे खीर. तर शेवयाची खीर करणार आहे, त्याची तयारी केलेली आहे. चला आता मी तडका देते आणि खीर टाकून घेते. जेवणामध्ये इथं आहे मटकी, इकडे आहे खीर आणि हा भात. मस्त कांदा परतून वगैरे छान लवंग मिरी टाकून मस्त केलेला हा भात आणि मटकीबरोबर खायचा आहे. आणि त्याच्यामध्ये थोडी फरसाण टाकून मटकी म्हणजे मिसळसारखीच आम्ही केलेली आहे. मस्त आहे अशी ही खीर नंतर शेवटी प्यायची आहे. चला आता आम्ही जेवण करायला बसलेलोच आहोत आणि मॅच सुद्धा बघत आहोत. आज कोणती मॅच आहे? तर आज आहे टी एस के आणि लखनौची मॅच. ती मॅच बघता बघता जेवण करतो आणि बोलते नंतर. Good night, good night. झोपायचे आता आम्हाला, आम्ही काही झोपत नसतो लवकर. अकरा वाजले ना हो? किती वाजले?
साडे दहा.
हा, साडे दहा.
साडे दहा. हम्म.
तर आता साडे दहा वाजलेले आहेत आणि बघतोय आम्ही मॅच. थोड्याच वेळात आता मॅच पण संपेल. तर आता स्किन केअर करून घेतलेली आहे मी. आणि तर आता ही का काही झोपत नाही आहे आणि आम्ही पण आता मॅच बघितल्याशिवाय झोपणार नाही आहे. जेवणामध्ये प्लॅन होता खरं लापसी आणि मटकीचा, पण लापसी काही झालेली नाही आहे, कारण की लापसीचा रवा काही शिल्लक नव्हता, त्यामुळे ते कॅन्सल केलं आणि फक्त मटकी छानपैकी मस्त असं खडा मसाला टाकून भात होता आणि खीर केली होती गोड, कारण की आज hanumanjayanti होती आणि त्याचबरोबर आज चैत्रपौर्णिमा आहे, जसं सर्वात मोठी पौर्णिमा आहे. तर म्हटलं आज पो पुरणपोळ्या करत असतात, पण आत्ता मागेच पुरणपोळ्या खाल्ल्या होत्या. म्हटलं मग आता फक्त खीर वगैरे गोड करूया आणि सिंपल जेवण करूया. आणि याबरोबरच मंदिरामध्ये पण जाऊन आलो. तर इथे जवळच असल्यामुळे इकाचे बाबा आले आणि आम्ही सर्वजण गेलो मंदिरामध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केले की आजचा दिवस मी कसा घालवला तो. आज चैत्रपौर्णिमा होती त्यामुळे आम्ही काही पुरणपोळी केल्या नाही, पण हा गोड म्हणून खीर केली होती आणि सिंपल जेवण बनवलं होतं. आणि त्याचबरोबर hanumanjayanti होती तर मंदिरामध्ये पण जाऊन आलो, मस्तपैकी दर्शन झालं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन आहे ती ऑन करायला विसरू नका. जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला लगेच समजेल की मी व्हिडिओ टाकलेला आहे. चला तर भेटूया उद्या साडेदहा वाजता. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, लाईफ एन्जॉय करत राहा, हसत राहा. Bye bye, take care.